नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवते याचं कारण एकच आहे, आता हे लोकसभेचं election आहे आणि election मध्ये काही ठिकाणी मतदान झालं आहे तर काही ठिकाणी मतदान होणं बाकी आहे. तर ज्या ठिकाणी मतदान बाकी आहे त्या ठिकाणच्या लोकांनी लक्ष ठेवा आणि लोकांनी मतदान कशाला करायचं आहे, काय विचार करून करायचं आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून ऐका. आता सोन्याचे भाव झाले 73,000. 2014मध्ये सोन्याचे भाव 34,000 ते 35,000 40,000च्या मध्ये होते. आता तेच भाव 2024 म्हणजे 10 वर्षानंतर जर त्याच्या 3 पट होत असतील तर कितीही शोकांतिका आहे. कारण आता सध्या जे भाव झाले ते जवळजवळ 2 पट झालेत, म्हणजेच 73,000 तोळं सोनं झालं आहे. त्यानंतर जर एवढं महाग सोनं जर 10 वर्षात होत असेल तर अजून पुढच्या वर्षी अजून किती तोळं सोनं महाग होईल याचा काय आपण अंदाज लावू शकत नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे गॅस सिलेंडर. 2014मध्ये गॅसच्या सिलेंडरच्या बाटल्याची किंमत होती 400 ते 500 रुपये आणि आता त्याच बाटल्याची किंमत आहे 1200 1100 याच्या रेंजमध्ये आहे. त्यानंतर आपल्याला सांगितलं सबसिडी मागे येणार, मग सबसिडीमध्ये येत होता, आता यायचाच बंद झाला. मग अशा प्रकारे जर अच्छे दिन येणार आहेत, अच्छे दिन येणार आहेत जर असं सांगून narendra modi यांनी 2014मध्ये प्रचार करताना सांगितलं की तेव्हाचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावरती टीका केली होती की आत्ताचे पंतप्रधान आहेत त्यांनी महागाईतला मासुद्धा बोलत नाहीत किंवा महागाईतला मासुद्धा बोलायला तयार नाहीत, म्हणून तुम्ही जेव्हा election ला 4 तारखेला जाल तेव्हा तुम्ही घरातला जो सिलेंडर आहे तो गॅस सिलेंडरला पाया पडा त्याच्या आणि जाऊन मतदान करा, असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आता स्वतः पंतप्रधान narendra modi स्वतः पंतप्रधान आहेत, परंतु आतासुद्धा तो एक शब्दसुद्धा बोलायला तयार नाहीत. महागाईतला मा नाही तर महागाईविषयी काही बोलायच तयार नाही, गॅस सिलेंडरविषयी बोलायला तयार नाही, पेट्रोल डिझेलविषयी बोलायला तयार नाही, शिक्षणाचं बाजारीकरण झालं त्याच्याविषयी बोलायला तयार नाही आणि सोन्याचे भाव वाढले याच्यावर सुद्धा बोलायला तयार नाही. मग असे पंतप्रधान असतील, 10 वर्षात एक सुद्धा प्रेस कॉन्फरन्स नाही आणि ज्या कॉन्फरन्स घेतल्या त्या सर्व मॅनेज केलेल्या. प्रधानमंत्री आंबा कसा खातात, गुटली बरोबर खातात की साली बरोबर खातात, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मग अशा प्रकारचे पंतप्रधान असताना सुद्धा जर खरोखरच तुम्ही विकासाची कामं केलीत मग तुम्ही पत्रकार परिषद का घेत नाही, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर का देत नाही, असा सुद्धा प्रश्न होतो. त्यानंतर शिक्षणाचं बाजारीकरण, महाराष्ट्रामध्ये सध्या काय चाललं होतं, महाराष्ट्रातल्या शाळा आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये द्यायच्या. कॉन्ट्रॅक्ट सिस्टमतर्फे ज्याला वाटेल तसं तो शाळा चालवेल ना चालवेल, शिक्षण भेटेल ना भेटेल, मग तुमच्या मुलांचं शिक्षण कसं होणार? यासाठी तुम्हाला लोकशाही जर वाचवायची असेल तर तुम्हाला भाजपला सत्तेमधून बाहेर किंवा सत्ता बदलानंतर 5 वर्षांनंतर पुन्हा त्यांना संधी द्या, परंतु यावर्षी सत्ता बदल होणं गरजेचं आहे. म्हणजेच दुसरा कोणताही पक्ष होते, परंतु 5 वर्ष जर तुम्ही सत्ता बदल केलात नाहीत तर ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांचं कर्ज वाढतं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्यासुद्धा जास्तीत जास्त अजून वाढतील. MSP जो कायदा आहे तो सुद्धा ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला भाव भेटत नाही, अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, त्यावरती तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी ज्या पद्धतीनं जंतर मंतरवरती जाण्यासाठी त्याने आपलं आंदोलन करण्यासाठी जात होते तेव्हा त्यांना कशा पद्धतीने त्यांच्यावर अश्रुधुराचा मारा करण्यात आला आणि अनेक प्रकारचे त्यांना बंधनं दाखल करण्यात आली, अनेक लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, 700 ते 800 लोकांचा शेतकऱ्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला. आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यासुद्धा वाढल्यात, कर्ज वाढलेत. narendra modi यांनी आपले मित्र आहेत त्यांची करोडो करोडो रुपयाची कर्जमाफी केली आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याविषयी त्यांना खूप विचार करावा लागतो, खूप वेळ लागतो आणि करोडो करोडो रुपयाची कर्ज त्यांनी माफ केली. मग महागाई वाढत जाते दिवसेंदिवस, गरिबांनी करायचं काय? कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करून जो व्यक्ती 12,000 13,000मध्ये काम करतो तो खरोखरच आपल्या मुलांना शिक्षण 10-10 हजार रुपये डोनेशन भरून शिकवू शकतो का, की आपल्या जीवन उदरनिर्वाह करू शकतो, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच 10 वर्षात जेवढी महागाई वाढली ती लक्षात ठेवून तुम्ही ज्या पद्धतीनं धर्माचं राजकारण हिंदू मुस्लिम केलं जातं त्याच्याकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्रात आणि देशामध्ये सत्ता बदल होणं गरजेचं आहे. 5 वर्षानंतर तुम्ही पुन्हा त्यांना निवडून द्या, हरकत नाही, परंतु या 5 वर्षात ज्या पक्षामध्ये इतर पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये स्वतःला ED CBIच्या चौकशांना वाचण्यासाठी ज्याने आपला पक्ष बदलला आणि ज्याने सत्तेची लाचारी घेऊन जे सत्तेमध्ये गेलेत त्या अशा एकाही आमदार खासदाराला निवडून देऊ नका. वाटल्यास नवीन उमेदवारांना संधी द्या, नवीन जे election लढतात त्यांना संधी द्या, त्यांना निवडून द्या. म्हणजे जे निवडून आले त्यांना त्यांची खंत वाटेल, त्याने केलेल्या कामाची त्यांना लाज वाटली पाहिजे, अशा प्रकारचं तुम्ही मतदान करा हीच अपेक्षा करतो. आणि येत्या महागाईमध्ये, येत्या election मध्ये महागाईविषयी सूड उचलून तुम्ही मतदान कराल हीच अपेक्षा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.